नमस्कार अंगणवाडी सेविका ताईंनो, तुमच्या कार्याला आणि तुमच्या जज्ब्याला खरंच आमचा सलाम आहे. बहिणींनो, आज अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत. बघा, अंगणवाडी झेडपीला खरंच जोडली जाणार आहे का? त्या संदर्भामधल्या कार्यशाळा महाराष्ट्रामध्ये पार पडलेल्या आहेत का? अंगणवाडी सेविका ताईंना आणि मदतनीस ताईंना प्रशिक्षण सुरू झालेलं आहे का? 12वी पास आणि 10वी पास अशा अंगणवाडी सेविकांना वेगवेगळ्या प्रशिक्षणाचा कालावधी असणार आहे का? प्रशिक्षण घ्यावंच लागणार आहे का? प्रशिक्षणामध्ये नेमकं काय असणार आहे? प्रशिक्षणावरती पेपर होणार आहे का? पेपर झाल्याच्या नंतर जर समजा आपण पेपर पास नाही झालो तर आपल्या पगारावरती त्याचा काही परिणाम होऊ शकतो का? किती सेविका ताईंना या संदर्भाचं प्रशिक्षण मिळणार आहे? मदतनीस ताईलासुद्धा प्रशिक्षण घेणं बंधनकारकच आहे का? हे प्रशिक्षण कोण घेणार आहे, म्हणजे कोणाच्या मार्फत हे प्रशिक्षण घेतलं जाणार आहे? हे प्रशिक्षण आत्तापर्यंतच्या घेतल्या गेलेल्या प्रशिक्षणापेक्षा काही वेगळं आहे का? NEP म्हणजे नेमकं काय आहे? यामुळं या प्रशिक्षणाच्या नंतर तुमची जबाबदारी वाढलेली आहे की कमी होणार आहे? आणि तुम्हाला आता ज्यावेळेला आपली अंगणवाडी जिल्हा परिषद शाळेला जोडल्या जाईल तर त्यावेळेला तुम्हाला माननीय मुख्याध्यापक महोदय यांच्या अंडरमध्ये काम करावं लागेल का? यामुळे तुमचा पगार वाढेल का? आणि जर समजा वाढलाच तर तो किती रुपयांनी वाढेल? या प्रशिक्षणाचं तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे का? जादुई पिटारा म्हणजे नेमका काय असतो आणि त्याचा वापर कसा करायचा? आणि जिओ टॅगिंग सर्व अंगणवाडी सेविकाताईंना आणि मदतनीस ताईंना करावंच लागणार आहेत का? ही सगळी प्रश्न तुमच्या मनामध्ये असतीलच. जर नसतील तरीसुद्धा आणि असतील तर खूपच चांगला. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. बहिणींनो, तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे तुमचं आवडतं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो बघा, राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने नवीन शैक्षणिक धोरण लागू केलेलं आहे. ह्यानुसार आता जिल्हा परिषद शाळांच्या रिक्त इमारतींमध्ये अंगणवाडी भरणार आहे. त्यामुळे एक प्रकारे अंगणवाडी ही जिल्हा परिषद शाळेला जोडल्या जाणार आहे. सोबतच नवीन शैक्षणिक धोरणानुसार जिल्हा परिषद शाळेचं शिक्षण वेगळं आणि अंगणवाडीचं शिक्षण वेगळं असं नाही आहे. तर जो पूर्व प्राथमिक गट आहे तर त्यामध्ये प्राथमिक शाळासुद्धा येते, जिल्हा परिषद शाळासुद्धा येते आणि हो तुमची अंगणवाडीसुद्धा येते बरं का. त्यामुळे ह्या दोघांचं एकीकरणच होणार आहे. आता एकीकरण कशा पद्धतीने होणार आहे ते आपण जाणून घेऊ. बघा बहिणींनो, जर एखादा मुलगा खाजगी शाळेमध्ये जात असेल तर तुम्हाला माहिती आहे त्या ठिकाणी काय असतं, नर्सरी, LKG आणि UKG. आणि जर तो मुलगा अंगणवाडीमध्ये येत असेल तर आपण त्याला सरळ अंगणवाडीमधलाच आहे असं म्हणतो. मग त्यामुळं काय होतं की विद्यार्थी ज्यावेळेला एखाद्या खाजगी शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला जातो तर मग अरे हे म्हणतात अंगणवाडीमधनं आला, अंगणवाडीमधनं आला तर जिल्हा परिषदेला जा. आणि जर खाजगी शाळेमधनं आलेला असेल, बरोबर आहे, ते किंडर गार्डनमध्ये जर त्यानं जर केलेलं असेल एखाद्या कॉन्व्हेंटमध्ये तर त्याला वेगळा मान मिळतो. परंतु आता कॉन्व्हेंटचं शिक्षण आणि आपल्या अंगणवाडीचं शिक्षण दोन्हीसुद्धा सारखंच होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला खास ट्रेनिंग मिळणार आहे बहिणींनो. बघा, हे ट्रेनिंग तुम्हाला कोण देणार आहे तर SCERT, बरोबर आहे का नाही? म्हणजे आपल्या राज्याची जी संशोधन आणि प्रशिक्षण परिषद आहे जी फक्त आणि फक्त शिक्षणासंदर्भामध्ये प्रशिक्षण देतं आणि संशोधन करतं, त्यांच्यामार्फत आता तुम्हाला प्रशिक्षण मिळणार आहे. कुणाला मिळणार आहे? अंगणवाडी सेविकाताईंनासुद्धा मिळणार आहे आणि अंगणवाडी मदतनीस ताईंनासुद्धा मिळणार आहे. 10वी पास असलेल्या सेविकाताईंनासुद्धा मिळेल, 12वी पास असलेल्या सेविकाताईंनासुद्धा मिळेल.
ज्या बहिणी आमच्या 10वी पास आहेत ना त्यांना मिळेल 6 महिन्याचं प्रशिक्षण आणि ज्या आमच्या बहिणी 12वी पास आहेत त्यांना मिळेल, माफ करा, ज्या बहिणी 10वी पास आहेत त्यांना मिळेल 12 महिन्याचं प्रशिक्षण आणि ज्या बहिणी आमच्या 12वी पास आहेत त्यांना मिळेल 6 महिन्याचं प्रशिक्षण. बरं, मदतनीस ताईलासुद्धा प्रशिक्षण मिळणार आहे, परंतु सध्या सेविका ताईंनाच हे प्रशिक्षण मिळणार आहे, परंतु तुम्हाला नंतर मिळणार आहे, कारण की बालकांचं संगोपन नेमकं कशा पद्धतीनं करायचं हे यामध्ये तुम्हाला शिकवल्या जाणार आहे. पर फक्त मग संगोपनच शिकवलं जाणार आहे का, ते तर तुम्हाला येतच, मग त्या व्यतिरिक्त नेमकं काय काय शिकवलं जाणार आहे, चला तर आता त्याच्याबद्दल माहिती घेऊयात. बघा बहिणींनो, तुम्हाला वर्णाक्षरं, अक्षरं, ओळख, अंक, त्याच्यामध्ये आपण नंबर्स म्हणतो, त्याच्यानंतर अक्षरांपासनं, अल्फाबेट्सपासनं, लेटर्सपासनं अक्षरं बनवणे आणि मग त्याचं उच्चार काढून घेणे, मनोरंजनातून शिक्षण देणे, खेळसुद्धा होणे, गाणी शिकवणं, त्यांना वाचन शिकवणं, लेखन शिकवणं, अंकगणिताची त्यांना आवड करून देणं, त्याच्यानंतर रंगाचं ज्ञान देणं, आकारानुसार एखादी गोष्ट ओळखणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवायच्या आहेत. एकंदरीत काय तर आत्तापर्यंत जे आपण काम करत होतो तेच आपल्याला करायचं आहे, परंतु थोड्या वेगळ्या पद्धतीनं. म्हणजे तुम्हाला शिक्षणाचे जे तास आहेत ते तर तुम्हाला द्यायचेच आहेत आणि सोबतच सुबक आहारसुद्धा द्यायचा आहे. सुबक आहारासोबतच तुम्हाला अत्यंत चांगलं असं शिक्षण द्यायचं आहे जे कॉन्व्हेंटच्या बरोबरीचं असेल. त्यामुळे तुम्हाला इंग्रजीसुद्धा येणं गरजेचं आहे, मराठी तर तुम्हाला सर्वांना येतेच, गणिताचं सुद्धा ज्ञान तुमच्याकडे असावं लागणार आहे आणि हे गणित तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं शिकवायचं आहे या संदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. आता बघा, डाएट जे असतं जिल्ह्याच्या ठिकाणी, बरोबर आहे, तर त्या डाएटच्या माध्यमातून आतापर्यंत 2 कार्यशाळा अनेक जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत, कदाचित तुमच्याही जिल्ह्यामध्ये झालेल्या असतील, त्या मला कमेंट करून नक्की कळवा. बहिणींनो बघा, ज्या वेळेला तुम्हाला हे प्रशिक्षण दिलं जाईल 6 महिन्याचं आणि 12 महिन्याचं, तर त्यावेळेला तुम्हाला एक सर्टिफिकेटसुद्धा मिळेल आणि या सर्टिफिकेटचं नाव असणार आहे बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम, बरोबर आहे की नाही. या अभ्यासक्रमाचं तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल आणि हे प्रमाणपत्र कधी मिळेल तर हे तुमच्या सगळ्या कार्यशाळा पूर्ण झाल्याच्या नंतर एक पेपर होईल, तो ऑनलाईन पद्धतीनं असू शकतो किंवा मग ऑफलाईन पद्धतीनं, आणि हा पेपर तुम्हाला पास करावा लागणार आहे. आणि मला 100% खात्री आहे की आमची एकही बहीण या परीक्षेमध्ये नापास होणार नाही. का? कारण की ते प्रत्येक गोष्ट मनापासून ऐकतात, शिकतात आणि शिकवतात सुद्धा, त्यामुळं परीक्षा नापास होण्याचा विषयच येत नाही. आणि असं होऊ शकतं की जर समजा आपण एखाद्या पेपरमध्ये नापास झालो किंवा आपल्याला कमी मार्क्स पडले तर पुन्हा एकदा पेपर देण्याची आवश्यकता पडू शकते. मग तुम्ही म्हणाल एवढ्या जाचक अटी का, आमच्याकडे 10वी 12वी पासचं सर्टिफिकेट नाही आहे का, पुन्हा पुन्हा का परीक्षा द्यावी लागत आहे? तर बहिणींनो लक्षात घ्या, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये असं म्हटलेलं आहे की विद्यार्थी हा फक्त आपल्याला अंगणवाडीच्या बाहेर नाही पाठवायचा आहे, तर तो नंतरच्या येणाऱ्या बदलत्या काळामध्ये जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये टिकून सुद्धा राहिला पाहिजे.
आता बघा, जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आणि एखाद्या खाजगी इंग्लिश मीडियमच्या किंवा CBSEमध्ये शिकणारा विद्यार्थी, दोघांमध्ये फरक असतो की नाही? त्यांच्या ज्ञानामध्ये निश्चितच असतो, ही गोष्ट तर तुम्हाला मान्य करावी लागेल. मग शासनाला काय वाटतंय की जर आमच्या सरकारी शाळा अशाच पद्धतीनं बंद पडत राहिल्या तर मग काय होईल? एक दिवस अंगणवाडीसुद्धा बंद करण्याचं काम पडेल, जिल्हा परिषद शाळासुद्धा बंद करायचं काम पडेल. बघा, तुम्हीसुद्धा बघताच ना, अंगणवाडीमध्ये पूर्वी किती मुलं असायची आणि आता किती मुलं आहेत. मग हा फरक का बरं पडतोय? त्यामुळं अंगणवाडी टिकली पाहिजे, जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजेत आणि म्हणून या दोघांचं एकत्रीकरण येतंय का लक्षात? आणि ह्या दोघांचं एकत्रीकरण जर झालं तर मला असं वाटतं की निश्चितच जिल्हा परिषद शाळेचा पटसुद्धा वाढेल आणि अंगणवाडीचा पटसुद्धा वाढेल, अंगणवाडी सेविकांची संख्यासुद्धा वाढेल, जिल्हा परिषद शाळेची शिक्षकांची संख्यासुद्धा वाढेल. आणि हे जर दोन्ही गोष्टी शासनाला पाहिजे तशा जर झाल्या तर पगारामध्ये तर हमखास वाढ होईलच. येतं का लक्षात? त्यामुळं मला असं वाटतं की हे जे राज्य शासनाने अतिशय सुंदर असा उपक्रम काढलेला आहे, नवीन शैक्षणिक धोरणानुसार शिक्षणाच्या आकृतीबंधामध्ये, अभ्यासक्रमाच्या आकृतीबंधामध्ये आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या वयाच्या आकृतीबंधामध्ये जो बदल केलेला तो क्रांतिकारी बदल आहे बहिणींनो. त्यामुळं या क्रांतिकारी बदलांचा आपण सर्वांनी खरंच मनापासून स्वीकार करायला हवा. बघा, काही प्रश्न असे होते की ज्यामध्ये तुम्हाला अंगणवाडीचं जिओ टॅगिंग करावं लागणार आहे का? आता जिओ टॅगिंग म्हणजे काय असतं? समजा एखाद्या ठिकाणी अंगणवाडी आहे, तुमच्या गावामध्ये एखाद्या इमारतीमध्ये शाळा भरते, मग ती गावाच्या मध्यभागी आहे, गावाच्या बाहेर आहे, बरोबर आहे, तर ती नेमकी कुठे आहे हे शोधणं म्हणजे जिओ टॅगिंग करणं. तर ज्या वेळेला आता तुमची नवीन क्षेत्रामध्ये अंगणवाडी सुरू होईल त्यावेळेला तुम्हाला याचंसुद्धा प्रशिक्षण दिलं जाईल आणि ते जिओ टॅगिंगसुद्धा करून घेण्यात येईल. बघा बहिणींनो, आणखी काही प्रश्न होते तुमच्या मनामध्ये की डायटकडनं ज्या वेळेला आता हे आपल्याला प्रमाणपत्र मिळणार आहे तर हे सर्टिफिकेट ह्याची जी व्हॅल्यू आहे ती वेगळी असणार आहे का? तर नाही बहिणींनो, 6 महिन्याचं असू द्या प्रशिक्षण किंवा 12 महिन्याचं असू द्या, ते सारखंच असणार आहे. बरं, हे प्रशिक्षण किती बहिणींना मिळणार आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये मी तुम्हाला सांगतो बहिणींनो, 1,10,556 अंगणवाड्या आहेत आणि 1.25 लाख सेविका जवळपास कार्यरत आहेत. एवढंच नाही तर मिनी अंगणवाडी सेविकासुद्धा आहेत, त्यांनाही हे प्रशिक्षण मिळणार आहे. आणि फक्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस फक्त यांनाच नाही बहिणींनो, तर पालकांनासुद्धा प्रशिक्षण देण्याचं काम नवीन शैक्षणिक धोरणानुसार होणार आहे. मग बहिणींच्या मनामध्ये प्रश्न होता की दादा, जर आमची अंगणवाडी ही जर जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये भरली तर मग आम्हाला रिपोर्टिंग मुख्याध्यापक महोदयांना करावं लागेल का? कारण की जिल्हा परिषद शाळेला मुख्याध्यापक असतात, त्या ठिकाणी शिक्षक असतात, मग आम्हाला रिपोर्टिंग कोणाला करायचं? तर बहिणींनो बघा, तुम्हाला कोणालाही रिपोर्टिंग करण्याची आवश्यकता नाही, कारण की तुमची जी नियुक्ती आहे ती एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या माध्यमातून झालेली आहे आणि म्हणून तुम्हीच तुमच्या अंगणवाडीच्या मुख्याध्यापक आहात, तुम्हाला कुणालाही रिपोर्टिंग करण्याची आवश्यकता राहणार नाही. परंतु हे सगळं करत असताना माझ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यावरचा भार खूप वाढणार आहे, निश्चितच ही जबाबदारी वाढणार आहे, कारण की तुम्हाला नवीन शैक्षणिक मूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजवायचे आहेत, नवीन शैक्षणिक धोरण स्वतः आत्मसात करायचं आहे आणि ते फक्त बालकांनाच नव्हे तर त्यांच्या पालकांनासुद्धा समजून सांगायचं आहे.
नवीन 21व्या शतकामधला विद्यार्थी कशा पद्धतीनं असावा, त्याला कॉन्व्हेंटमध्ये जसं शिक्षण 10-12 शिक्षिका मिळून देतात, ते तुमच्यावरती, होय तुमच्यावरती, सेविकाताई आणि मदतनीस ताईवरती ती जबाबदारी येणार आहे. 10 लोकांचं काम जर दोघी बहिणी करत असतील तर मला असं वाटतं की त्यांच्या पगारामध्ये वाढ व्हायला पाहिजे. माझ्या अंगणवाडी सेविकाताईंना किमान 30 ते 33 हजार रुपये आणि माझ्या मदतनीस ताईला किमान 18 ते 22 हजार रुपये पगार मिळाला पाहिजे असं मला वाटतं. बहिणींनो, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा सांगा. व्हिडिओला लाईक करू नका किंवा चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू नका, परंतु हो, मी जी तुम्हाला माहिती सांगतो ती तुम्हाला खरी वाटते, बरी वाटते, चुकीची वाटते, जे काही असेल ते आम्हाला प्रामाणिकपणानं लिहा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप अमूल्य आहेत. त्यामुळं बहिणींनो काळजी घ्या, कारण की उन्हाळ्यामध्ये सध्या पावसाळा सुरू झालेला आहे. खूप खूप धन्यवाद.